मला असं वाटतं की जळगाव विशेषतः शहर वाहतूक पोलीस मंडळ ज्या पद्धतीने आगामी काळात अपघातमुक्त, विशेषतः लहान मुलांच्या हातात बाईक देणे अशा विविध प्रकारच्या गोष्टींनी जळगाव शहरातल्या वाहतूक व्यवस्थेत सुधार करायचं ठरवलं आहे. त्या सगळ्याला साथ देण्यासाठी त्यांनी सामाजिक संघटनांना आवाहन केलं असता जळगाव जनता सहकारी बँक, केशवस्मृती प्रतिष्ठान यांनी पुढाकार घेऊन श्री राहुलजी गायकवाड यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन सर्व पोलीस बांधवांना अत्यंत चांगल्या प्रतीचे हेल्मेट दिलेले आहेत. त्यातून प्रामुख्याने समाजाला हा उद्देश जावा की आपलं डोकं वाहन चालवताना सांभाळायचं असेल तर हेल्मेटशिवाय ते सुरक्षित राहू शकत नाही. यासाठी वाहतूक पोलीसही आता स्वतः वापरणार आहेत आणि आपल्याला नागरिकांनासुद्धा यातून मेसेज मिळणार आहे. मला असं वाटतं की केशवस्मृती प्रतिष्ठानची ही जीवरक्षा मोहीम हेल्मेटच्या देण्यातून सुरू झाली, ती सर्व नागरिकांनी जरूर त्याचा फॉलो करावी आणि आपला जीवन वाचवावं, आपल्या मेंदूच्या इजा वाचवाव्या, यासाठी सगळ्यांना आव्हान. केशवस्मृती प्रतिष्ठान अशा प्रकारची मदत आगामी काळात देखील पोलीस डिपार्टमेंटला करण्यासाठी कटिबद्ध आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद. मी भरत अमळकर, केशवस्मृती प्रतिष्ठानचा अध्यक्ष आहे. माझ्या शेजारी आहेत ते श्री सतीशजी मदाने, जळगाव जनता बँकेचे अध्यक्ष.
जळगाव जिल्ह्यामध्ये मागील वर्षांमध्ये जे अपघात झाले आहेत, प्रत्येक वर्षी साधारणतः तीनशे ते चारशे जे मृत्यू होत आहेत ते ते अपघातांमध्ये, त्यामध्ये बहुतांश अपघातात जे मृत्यू होतात ते मोटरसायकल चालकांचे असतात. हेल्मेट न वापरल्यामुळे मेंदूला मार लागणे आणि त्यानंतर मृत्यू होणे हेच प्रमाण जास्त दिसून येत आहे. तर त्यासाठी हेल्मेट स सक्ती करणं आणि अंमलबजावणी करणं, त्यापूर्वी वाहतूक पोलिसांना सवय लागावी की त्यांनी हेल्मेट्स वापरावे, जेणेकरून जनतेपर्यंत मेसेज जाईल की पोलीस वापरताय, आपल्यावर आपलाही टर्न राहणार आहे, आपल्यालाही वापरणं गरजेचं आहे. याकरता H D F C bank, Bharatdada Amalkar Janata Sahakari bank यांच्या मदतीने आम्हाला आज शंभर हेल्मेट्स देण्यात आलेले आहेत, ते आपण वाहतूक पोलिसांना वाटप केलेले आहेत. आणि पुढील काही कालावधीमध्येच जसं आमच्या लोकांना वापरायची पूर्ण सवय लागेल, त्यानंतर पुढचा टप्पा म्हणून आपण जनतेलासुद्धा हेल्मेटसाठी सक्ती असं न म्हणता जास्तीत जास्त प्रवृत्त करूया की त्यांनी वापरल्यानंतर त्यांच्या जीवाचंच बरं राहील, भलं होईल, याकरता प्रयत्न करणार आहोत. सुबुन्यो केमिकल्स यांनी आपल्याला पन्नास बॅरिकेड्स दिलेले आहेत, जेणेकरून आपला जो बंदोबस्त दरम्यान वाहतूक थांबवायची असते किंवा वाहतूक डायव्हर्ट करायची असते त्यासाठी त्याचा फायदा होणार आहे. तसेच ऑर्गॅनिक खानदेशी ॲग्रो फूड म्हणून जे आहेत त्यांनी आपल्याला दोन कम्प्युटरसुद्धा दिलेले आहेत, त्यांचे आम्ही आभार मानतो.